मॅडम, कसं आहे ना की पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा घोषित केल्याप्रमाणे जे आदिवासींना त्यांचे हक्क मिळायला हवे ते मिळत तर नाहीच आहेत. आता डहाणूमधलं एक प्रकरण आम्ही साहेबांसमोर मांडलं का जो माजी सरपंच आहे आणि त्याला त्याचे तीन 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 माळ्याचा बंगला आहे त्याचा आणि त्याला घरकुल दिलं गेलेलं आहे, त्यांनी पैसे भेट केले, पण मग हा गलथान कारभार कोण करतं?
पण पालघर जिल्ह्यामध्ये ते एकच नाही, असे अनेक प्रकार आहेत.
अनेक प्रकार आहेत ना, आम्ही मान्य करतो, पण एक प्रकार आम्ही त्यांच्यापुढे उघडकीस आणला, त्यांनी ते त्यांचे अधिकारी किंवा इंजिनियर वगैरे पाठवून त्यांची चौकशी वगैरे करायला पाहिजे.
मग तो गलथान कारभार येईल का चव्हाट्यावर?
जेव्हा आम्ही जेव्हा त्यांच्या नजरेत हे आणून देतो कशा चुका इथे यांच्या कारभार सरकारी कर्मचाऱ्यांकडनं होत आहे, त्याचं त्यांनी चौकशी फेरफार करावा, चौकशी करावी का का होते, कुठे अडते, कुठे अडले, कोणी दिले, काय दिले, त्याची त्यांनी चौकशी करावी.
जेव्हा घरकुल दिलं जातं तेव्हा पाहणी केली जाते, सगळी कागदपत्र केली जातात, पण ही जेव्हा घरकुलं दिली जातात तेव्हा घरची पाहणी केली जात नाही का? सरपंच उपसरपंच काय करतात?
सरपंच उपसरपंचाचा सगळा टेबला खोलून पैसे घेऊन कारभार चालतो. ह्याच्यामध्ये ग्रामसेवक पण तितका जिम्मेदार आहे. जर सरपंच उपसरपंच ठराव करून जर एखाद्याला घरकुल दिलं, मग ह्याच्यामध्ये ग्रामसेवकचा काही मुद्दा नाही आहे का? ग्रामसेवक पण तो प्रोसेस पुढे नेतो ना, मग त्याच्याकडे पण कारवाई झाली पाहिजे ना, असा आमचा मुद्दा आहे.
मग तुम्ही काय करणार आहेत पुढे आता?
पुढे जर ह्या लोकांना आम्ही आतापर्यंत 20 आम्ही जे काही मागण्या यांच्याकडे त्यापैकी बऱ्याचशा मागण्या आमच्याकडे मान्य झालेल्या नाही आहेत. अजून त्यांनी जर त्या 20 मागण्यांना केराची टोपली जर दाखवली तर ह्यापेक्षा उग्र असं आंदोलन होईल आणि तेही वस्तीचं आंदोलन इथे पुकारला जाईल. इथून आम्ही हट्टा हटणार नाही, पुन्हा आम्ही जिल्हा इथे उतरवू. लोकशाही महिला संघटना आणि आमचा लाल बावटा.